नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मुलांनी केक खायचा हट्ट केला तर म्हटलं घरी सर्व साहित्य अवेलेबल आहेच, तर लगेच केक बनवायला सुरुवात करते. त्यासाठी 1/3 कप बटर आहे ना, ते मी वितळून घेतलेलं आहे आणि 1 कप आपण इथे मैदा घेतला आहे आणि त्याच कपनी 3/4 कप आपण पिठी साखर घेतली आहे. तर तुम्ही 1 कप साखरसुद्धा घेऊ शकता. आता 1.5 टीस्पून आपल्याला नाही का बेकिंग पावडर घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घ्यायचा आहे. तर इथं मेजरमेंट लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. त्यानंतर कोरडं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे मेल्ट करून घेतलेलं बटर आहे आपलं, ते बटर मी इथे थोडंसं वाचवून ठेवलं आहे आणि बाकीचं पूर्ण घालून द्यायचं आहे आणि ते सुद्धा आपण त्याच्याबरोबर मिक्स करून घ्यायचं. आता ज्या कपने आपण मैदा घेतला आहे त्याच कपने आपण दूध घेतलं आहे. तर दूध आपल्याला एकदम पूर्ण न घालता थोडं थोडं घालत जायचं आहे आणि हे मिश्रण असं विस्करने मिक्स करत जायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी पडणार नाही आणि एकदम स्मूद असं बॅटर तयार होणार आहे आपलं. तर थोडं थोडं दूध घालत जायचं आहे आणि तुम्ही नाही का इथे पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, असं फ्लोई आपल्याला नाही का हे बॅटर तयार करायचं आहे. आता शेवटी अजून थोडंसं दूध घातलं. आता एवढं दूध आपलं उरलं आहे किंवा तुम्हाला पूर्ण दूधसुद्धा लागू शकतं. तर आता आपलं बॅटर तयार आहे. तर लगेच मी इथं जे आपण ज्याच्यामध्ये केक तयार करणार आहोत त्याला आधी बटरनी ग्रीस करून घ्यायचं आणि त्याच्यावर थोडासा नाही का असं म्हणजे कडेकडेनी सुद्धा लावून घ्यायचं आणि थोडासा मैदा असा डस्ट करून घ्यायचा गाळणीने, म्हणजे व्यवस्थित डस्टिंग होते. आता इथे एक बाऊल घेतला आहे आणि आता छान बाजारामध्ये नाही का फ्रेश स्ट्रॉबेरी मिळायला लागल्या आहे. तर मी इथं 7-8 स्ट्रॉबेरी मस्त छोटे छोटे पीस करून घेतले, त्याच्यात 1 चमचा पिठी साखर घातली आणि मिक्स करून घेतलं, किंवा तुम्ही स्ट्रॉबेरी क्रश करून सुद्धा घेऊ शकता. आणि पिठाची कन्सिस्टन्सी इथं परत एकदा तुम्ही बघू शकता, असं पीठ आपल्याला हवं आहे ह्या पद्धतीचं. आता त्या केक टीनमध्ये ते घालायचं आणि स्ट्रॉबेरीचे तुकडे असे छोटे छोटे सर्व बाजूंनी असे पसरून घ्यायचे आहे. यापेक्षा बारीक तुकडेसुद्धा तुम्ही करू शकता. आता इथं मी प्रीहीट करून घेतली होती ही कढाई, म्हणजे तापून घेतलेली आहे. त्यावर ते स्टँड ठेवायचं आणि केक बॅटर टाकलेलं ते टीन त्याच्यावर ठेवायचं आणि वरून एक त्याला झाकण ठेवायचं आहे. आता इथं मला 20 ते 25 मिनिटं लागली. पूर्ण लो गॅसवर आपण हे बेक करून घेतला आहे हा केक. आता केक तयार आहे. तर त्याच्यामध्ये एक लाकडी स्पून घालून बघायचा, तर हे बघा त्याला काही चिकटलेलं नाही, याचा अर्थ आपला केक तयार आहे. आता तो थोडासा त्याची वाफ निघून गेली की तो असा डिमोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा किती छान असा मस्त आपला केक तयार आहे. तो परत एकदा प्लेटमध्ये काढून घेतला आणि आपल्याला हवे त्या आकारामध्ये छोटे छोटे पीसेस त्याचे करून घ्यायचे आहे. अगदी घरच्या घरी मस्त एकदम सॉफ्ट केक तयार होतो, बाहेरून केक आणायची गरज नाही. याच्याबरोबर तुम्ही बरेच वेगवेगळे व्हेरिएशन करू शकता. तर मी मुलांच्या आवडीचाच व्हेरिएशन केला आहे. त्यांना मँगो आईस्क्रीम आवडते, तर प्लेन मँगो आईस्क्रीम त्याच्यावर ठेवायची आणि त्या केकसोबत ती आईस्क्रीम अशी सर्व करायची. आता यावर तुम्ही थोडेसे नाही का ड्रायफ्रूट कुटून घालू शकता किंवा चॉको चिप्स घालू शकता, म्हणजे मुलांना ते अधिक आवडेल. तर आजचा अगदी साधा सोपा स्ट्रॉबेरी केक तुम्हाला आवडला असेल तर Mala's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता व्हॅकेशन चालू आहेत मुलांचे, विंटर व्हॅकेशन किंवा ख्रिसमसच्या सुट्ट्या चालू आहेत, तर त्यांना असे पदार्थ करून खाऊ घाला, म्हणजे तेही खुश आणि तुम्हीही खुश. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.